गाईज, आम्ही आता मंचुरियन ग्रेव्ही बनवत आहे. रिनूला सरप्राईज देण्याच्या चक्करमध्ये आमचं सगळं घोल झालेला आहे. सो तुम्ही ते इग्नोर करा. आता
तिचे डोळे पुरवत आहो आम्ही. सो सरप्राईजच्या नादात आम्हाला तिनेच आम्हाला हेल्प केलेली आहे.
तिनेच आम्हाला हेल्प केलेली आहे. सो आता बघा कसे बनतात आमचे मंचुरियन.
Welcome guys, आम्ही आज बनवतोय हेल्दी घरचे मंचुरियन. त्यात मला सपोर्ट करत आहे रिनू, निधी आणि मी. आता आम्ही मिक्सर चालवतोय, 2 मिनिटं थांबा. ही अशा प्रकारे पत्तागोबी मिक्सर मधून काढली आहे, कारण आम्हाला लवकर करायचा आहे तो.
आमच्याकडे बेसिंग आहे, माझ्या मामीकडे बेसिंग नाही.
यार, अशी धंदे नको करू, माझी एकदम
माझी मामी.
बऱ्याचपैकी पाणी काढलेलं आहे आपण. बघा बघा किती पाणी निघलं पत्तागोबीमध्ये, किती पाणी असते. गाजर पण शिलून ठेवले अशा प्रकारे.
उन्हाळ्यात खा.
सो आता आम्ही हे पाणी रिनूला पाजणार आहे, कारण रिनूने आम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये प्रोटीन जास्त असते. करून घेत आहे. बघूया आता कसे बनतात चवीला मंचुरियन. बघा, आम्ही अशा प्रकारे हे सॉसेस आणलेले आहेत.
पाऊचच आणायचे.
रेड चिली टाकूया, ग्रीन चिली आणि सोया सॉस.
डार्क सोया. ही पत्ताकोबीनुसार घ्यायची, कमी जास्त करू शकता. स्वच्छ येते.
आणि finally red chilli.
Red chilli sauce. Vinegar नाही.
ओके. कशाचं आहे हे? Rice flour. Okay. आणि हे कॉर्नफ्लॉवर. ओके, मिक्स करायचं आता.
तांदळाचं थोडं घ्यायचं.
थोडं कॉर्नफ्लॉवर टाकतोय, 1 टेबल स्पून.
आणखी नाही, आणखी टाका.
खूप कडक होतील मग ते. नको टाकू. लास्ट टाइम एकदा बनवलेले आम्ही, ते आम्ही एकमेकाला मारून फेकले.
अशा प्रकारे आमचं मंचुरियनची रेसिपी बनवली आहे रिनूनी.
कसंही करायचं नाही, तुम्हाला दाखवतो आम्ही कसं करायचं आहे ते.
आम्ही पण फर्स्ट टाइम बनवत आहे हे. फर्स्ट टाइम म्हणजे याच्या आधी बनवले आहे, हे सेकंड टाइम आहे, ते बनले नव्हते, आता हे छान बनवत फर्स्ट टाइम.
एकदम प्रॉपर राऊंड नाही करायचे.
ओके.
मंद आचेवर दिदीने तेव्हापर्यंत तेल ठेवलंय. ही फक्त स्वतःला दाखवण्यात इंटरेस्टेड असते.
नाही नाही, असं काही नाही. छोटे बनवा.
ते आतपर्यंत शिजले पाहिजे म्हणून ओबडधोबड राऊंड बनवायचे. तुटत नाही ना?
मग कोण कोण करत आहे?
ही पोरगी डोक्यात आहे.
आहे ना.
हिला म्हणत आहे हिला.
शिजलं नाही? आतून चांबट आले का? थोडं कडक होऊ द्यायला लागते ना तर.
हो ना ते.
आमचं प्रेम बघा, बघा बघा आमचं प्रेम.
नाही बाबा, गरम आहे.
आम्ही दर 2 दिवसांनी भांडत असतो, तरी आमचं प्रेम जसे तसंच आहे.
चम्मच गरम आहे. दर दिवसानी, दर मिनिटाला.
दर मिनिटाला ऍक्च्युली.
उद्या येणार आहे काय का? नाही, आजच येणार आहे.
एवढं छान झालं आहे की असं वाटतं आणखी आणखी एक बनवायला पाहिजे.
आजच? अरे बापरे. कारण की उद्या आज चालू त्यांचे सर्व त्यांचे का माहिती रेती काढत वगैरे नाही लोक.
सुपर टेस्टी.
आता बघूया आपण ग्रेव्हीची रेसिपी. यो
वाली चांगली नाही आहे.
डन.